Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. ज्येष्ठ पत्रकार निखील वाघळे यांच्यावर पुणे येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा इंदापुरात स्वाभिमानी पत्रकार संघाच्या वतीने निषेध. शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी ज्येष्ठ पत्रकार निखील वाघळे यांच्यावर पुणे येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा इंदापुरात स्वाभिमानी पत्रकार संघाच्या वतीने निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी पत्रकारांनी केली. शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या पुरोगामी व सुसंस्कृत महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून गोळीबार व अराजकता माजवणाऱ्या घटना घडत आहेत. ज्येष्ठ पत्रकार निखील वाघळे हे शुक्रवारी पुणे या ठिकाणी नियोजित कार्यक्रमानिमित्त आले असता त्यांच्यावर समाजकंटकांनी व विशिष्ट विचारधारेच्या लोकांनी भ्याड हल्ला केला. ही घटना घडवून आणणारे व त्यांचे पाठीराखे शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून संबोधल्या जाणाऱ्या पत्रकारांवर अशा पद्धतीने होणारा हल्ला अतिशय निंदनीय आहे, अशा आशयाचे निवेदन यावेळी नायब तहसीलदार अनिल ठोंबरे, पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांना देण्यात आले. यावेळी स्वाभिमानी पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार शैलेश काटे, मार्गदर्शक महेश स्वामी, राहुल ढवळे, देवा राखुंडे, धनंजय कळमकर, सिद्धार्थ मखरे, इम्तिहाज मुलाणी, नीलकंठ भोंग, तात्याराम पवार, श्रेयस नलवडे, गणेश कांबळे, अतुल सोनकांबळे, राकेश कांबळे, प्रकाश आरडे, अशोक घोडके, आदित्य बोराटे, मुख्तार काझी, अंगद तावरे, दत्तात्रय मिसाळ, हमीद आत्तार, शिवकुमार गुणवरे यांच्यासह ॲडव्होकेट इनायत काझी, संजय शिंदे, अनिल पवार आदी उपस्थित होते. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
तोपर्यंत आता येईपर्यंत आहे ना, हे सर्व इंदापुरातील सर्व पत्रकारांनी एकत्र येण्याची वेळ लोकशाही धोक्यात आहे का, काय वाटतं?
निश्चितच ज्या पद्धतीने आपण लोकशाही आणि संविधान मानतो आणि संविधान मानणारे आपण लोक आहोत असे जर आपण म्हणत असू तर दर्पणकारांनी ज्या पद्धतीनं आपण पत्रकारांचा सन्मान किंवा पत्रकार दिन पाळताना दर्पण या नावाने सुरू झालेली मराठी पत्रकारिता आणि दर्पण म्हणजे आरसा, प्रतिबिंब आणि पत्रकार हे समाजाचं प्रतिबिंब, त्यांचा आरसा दाखवण्याचं काम करत असतात. आणि दुर्दैवाने देशामध्ये अशी सुरू झालेली ही व्यवस्था म्हणजे आरसा दाखवण्यासाठी निखील वाघळे हे सामाजिक व्यवस्था आणि परिवर्तनवादी चळवळीतील एक कार्यकर्ते आहेत. राष्ट्र सेवा दलाच्या त्या कार्यालयामध्ये त्यांचा निर्भय बनवसाठीचा एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाच्या वेळी अशा पद्धतीनं भ्याड हल्ला होणं हे एकंदरीत खूप दुर्दैवी आहे. आणि अशा निंदनीय घटनांचा मी राष्ट्र सेवा दल राज्य संघटक या नात्यानं प्रथमतः तीव्र आणि कडक शब्दामध्ये निषेध करतो आणि असे हल्ले भविष्यात होऊ नयेत, कारण नेहमीच असा हल्ला झाल्याच्या नंतर पत्रकारांच्या विषयी जे समाज माध्यमांमध्ये आणि वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्याच राजकीय व्यक्ती या सहानुभूती म्हणून किंवा त्यांचं त्यानंतरच्या काळात आपल्या सोबत पत्रकार असावेत म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं उहापोह केला जातो आणि त्यांचं समर्थन केलं जातं. परंतु या निंदनीय घटना घडत असताना त्या प्रत्येकच सामाजिक आणि राजकीय व्यवस्थेनं याचा फक्त निषेध करून चालणार नाही, तर अर्थात गृहमंत्रालयासारखं मंत्रीपद तुमच्याकडे आहे, तुम्ही गृहमंत्री आहात, त्यामुळे या घटनेचा जबाबदारी घेऊन तुम्ही गृहमंत्री पदाचा राजीनामा देणार आहात का? आणि तुमचा राजीनामा आमच्यासारख्या सर्वसामान्य महाराष्ट्रीयन आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या पुरोगामी महाराष्ट्राला ज्या पुरोगामित्वाला गालबोट लावू लागलेल्या तुम्हा लोकांना आम्ही राजीनामा का मागू नये, अशा पद्धतीची एक शंका आणि प्रश्न आमच्या मनात पडलेला आहे. धन्यवाद.
तर या ठिकाणी हमीदभाई काय सांगाल? तुम्ही नेहमी पत्रकारांच्या बरोबर असताय, आज पत्रकारांना निषेध करण्याची वेळ आलेली आहे, एकत्र जमून निषेध करण्याची वेळ आली आहे. कुठंतरी लोकशाही धोक्यात आली, कारण गेल्या 2-3 दिवसापासून आपण बघतो वेगवेगळे गोळीबार असतील, काही घटना अशा निषेधार्ह घटना घडलेल्या आहेत. काय सांगाल? अगदी थोडक्यात सांगा.
काल निर्भय बनो या कार्यक्रमासाठी पोलीस बंदोबस्तात निखिल वाघळे आले असतानाही काही भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर जो भ्याड हल्ला केला त्याचा आम्ही स्वाभिमानी पत्रकार यांच्याकडून तीव्र शब्दात निषेध करीत आहोत.
ठीक आहे, चला. तर आपण आता बघतोय नायब तहसीलदार आलेले आहेत या ठिकाणी, अनिल ठोंबरे सर, सर्व पत्रकार आलेले आहेत. निवेदन देऊन या ठिकाणी एक निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी ते जमलेले आहेत पत्रकारांनी. निवेदन आता सर्व पत्रकारांच्या सह्यानिशी निवेदन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.